ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी अचानक माझ्या हातात हात घेतला आणि बोलले की तुम्हाला आत्ताच्या आत्ता सीझर करण्याचा सल्ला कोणी दिला होता? तुमची तारीख जर दोन दिवस पुढं होती सिझेरियनची, तुम्ही हा तुम्हाला हा सल्ला कोणी दिला? आणि जे तुम्ही सिझेरियन आजच्या आज केलं त्याच्यामुळं तुमचा खूप मोठा फायदा झालेला आहे. मग त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मी दोन दिवसापूर्वी जळगावला ज्योतिष संशोधन केंद्राच्या मॅ मॅडमांकडे, ज्योती जोशी मॅडमांकडे गेलेलो होतो. त्यांनी सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर सिझरचा निर्णय घ्या आणि सिझेरियन करा आणि आम्ही तुमच्याकडे येऊन मग सिझेरियन केलं. दोन आम्ही सात जानेवारीची वाट न बघता मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे उपाय करून व बाकीच्या गोष्टीचा कुठलाही विचार न करता तीन तारखेला आम्ही सिझेरियनचा निर्णय घेतला आणि सिझर. ज्योतिषशास्त्र या याच्यावरती आमचा बराच विश्वास असल्यामुळं आम्ही त्यांचं ऐकलं आणि आम्ही डायरेक्टली तुमच्याकडे आलो की डॉक्टर आम्हाला उद्याच सिझेरियन करून घ्यायचं आहे, आम्हाला आपली तुम्ही दिलेल्या तारखेची वाट अजिबात बघायची नाही आहे. तर डॉक्टर बोलले की तुम्ही जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला निर्णय होता आणि त्याच्यामुळं आज तुमचं बाळ आणि बाळाची आई, तुमची पत्नी अतिशय सुखरूपपणे आहेत. जर आपण जर दिलेल्या तारखेची वाट बघत बघत बसलो असतो तर कदाचित बाळाला किंवा बाळाच्या आईला धोका पोचला असता. आणि ज्यावेळेस ते बोल बोलत असताना डॉक्टर बोलले की ज्यावेळेस आम्ही ऑपरेशनला सुरुवात केली तर ऑपरेशन सिझेरियनला पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेस कट केलं तो तोपर्यंत पेशंट बाळाची आई एकदम व्यवस्थित होती. पण अचानक ज्यावेळेस आम्ही बाळाला असं बाहेर काढणार, अचानकपणे बाळाची आई उठून बसली, सांगायला लागली की मला इथून जाऊ द्या, मला इथून जाऊ द्या, मला नाही काही करायचं. तर त्याच वेळेस अचानक तिला असं सीझर्स आल्यासारखं वाटलं, झटके आल्यासारखं वाटलं आणि ती झोपली. ती एकदम अनकॉन्शियस झाली. पण अशा परिस्थितीमध्येही आम्ही त्या बाळाला सुखरूपपणे बाहेर काढलं. मग ते बोलले की तुम्ही जो निर्णय घेतलेला होता तो अतिशय चांगला होता. मग मी त्यांना बोललो की हो, आम्ही त्या मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे अनेक उपाय पण केलेले होते. तसेच मी एवढे बोलून माझे माझं मनोगत संपवतो. जय ज्योतिष, शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.